तर काल आपण गणपती वगैरे सगळे स्थापन करून आलो आहे मम्मीचा वगैरे, आणि काल रात्री खूप लेट झाल्यानंतर आज सकाळी खूप लेट मॉर्निंग झाली. तर आज एक बर्थडे पार्टीला जायचं आहे, तर कुठे जाणार आहे ते मी तुम्हाला दाखवेलच आणि तोपर्यंत स्टे ट्यून. आता सकाळी मॉर्निंग तर झाली, आता काय शेड्यूल आहे आपला ते बघूया आपण. शौर्यची आणि पप्पांची कशी मस्ती चालू आहे हे मी तुम्हाला दाखवते आता, बघा फक्त. इथे मी शौर्यासाठी शॉपिंग करते, त्याचे पप्पा त्याचे शूजची शॉपिंग करतायत आणि तो बघा काय करतोय. झोपायला आलाय तू इथे? उठ पटकन. आता जायचं बर्थडे पार्टीला आणि मी रेडी झालोय आम्ही, पण आता पहिले आम्ही गणपतीची आरती करायला आलोय मम्मीकडे. चला बघू आता आपण आरती कशी करताय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला पोहोचलो आम्ही बर्थडेच्या ठिकाणी आणि इथे केक पण कट झालाय. बर्थडे डन झालाय, सगळं झालंय जेवण वगैरे. आणि हे बघा सगळं आता फोटोशूट चालू आहे इथे. सगळे सगळे पाहुणे गेलेत, सगळा हॉल खाली झालाय. मस्तपैकी जेवण केलंय आम्ही. काय आणलं तू? काय काय कोणी दिला? कोणी दिला? बस खाली. कुठे चालला? हे बघा बर्थडेतून काय घेऊन आलाय, बलून. कसं झाला बेटा बर्थडे?
मला पंचवीस पंचवीस रुपये भेटतात.